नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. यामध्ये परिवर्तन घडलेले आहे आणि सचिन पाटील या ठिकाणी जे महायुतीचे उमेदवार आहेत ते 17,046 इतक्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये ज्यांनी खारीचा वाटा उचलला असे स्वर्गीय सुभाषभाऊ शिंदे यांच्या स्नुषा प्रतिभाताई शिंदे या ठिकाणी आपल्याशी उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
खरं तर या निवडणुकीमध्ये तुम्ही सहभाग घेऊन आपला खारीचा वाटा या ठिकाणी उचलला आणि आमदार सचिन पाटील यांना विजयी करण्यात आपलाही सहभाग राहिला. आपली पहिली प्रतिक्रिया?
आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा आनंद आहे की आपण चांगल्या मताधिक्याने सचिन पाटील यांना फलटणचा आमदार म्हणून निवडून आणलेला आहे आणि निश्चितपणे ह्या आमदारकीमुळे एक चांगला लोकसेवक फलटण तालुक्याला मिळणार आणि फलटणची चांगली प्रगती होईल याच्याबद्दल काही शंका मला वाटत नाही.
खरं तर भाऊंच्या गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी राजकारणामध्ये एंट्री केली आणि यानंतर पहिलीच निवडणूक या ठिकाणी लागली आणि त्यामध्ये तुमचा वाटाही मोलाचा राहिला, त्याबद्दल काय सांगाल नेमकं?
भाऊंच्या नंतर ह्या राजकारणामध्ये प्रत्यक्षपणे प्रवेश करत असताना आम्ही सर्वांनीच, सर्वच आमच्या लोकांनी मिळून चांगले प्रयत्न केले, चांगले कष्ट घेतले आणि आम्ही सर्व तालुक्यामध्ये लोकांना भेटलो आणि तेथं आम्हाला सगळ्यांना ही जाणीव झाली की फलटणमध्ये बदलाची गरज आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी जोमाने काम केलं. या विजयाचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे.
निवडणुकीच्या काळात तुम्ही अगदी पहिल्या फळीमध्ये काम केलं, काय लोकांच्या भावना होत्या या ठिकाणी?
मी मगाशी आत्ताच म्हटल्याप्रमाणे की लोकांच्या भावना होत्या की जनतेला परिवर्तन हवं होतं, कारण की आपण बरेच वर्ष एका विशिष्ट व्यक्तीला संधी दिलेली होती, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं नाही केलं हे जनतेनं पाहिलेलं होतं आणि कुठंतरी बदल झाला पाहिजे, नवीन व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे आणि चांगलं काम झालं पाहिजे ज्याच्यातून समाजाची पण उन्नती होईल, या दृष्टिकोनातून लोकांची भावना होती की आता आम्हाला परिवर्तन हवं आहे, आम्हाला विकास हवा आहे आणि या भावनेतूनच लोकांनी हा बदल घडवलेला आहे.
खरं तर तुम्ही ज्या जिल्हा परिषद गटामधून येता, साखरवाडी जिल्हा परिषद गट असेल आणि स्पेसिफिक सस्तेवाडी पंचायत समिती गण असेल, या गणामधूनही चांगलं मताधिक्य या ठिकाणी मिळालेलं आहे.
निश्चितपणे सगळीकडून आमचे जेवढे पण साखरवाडी गटातली जेवढी गावं आहेत तिथून सगळीकडून लोकांनी प्रचंड मताधिक्याने इथं आपल्याला आमदारांना निवडून दिलेलं आहे आणि ती भावनाच त्याच्या मागे लोकांची होती की बदल घडला पाहिजे.
काय नेमकं प्रचारात मुद्दा काय होतं नेमकं?
प्रचारातले मुद्दे महत्त्वाचे हे आहेत की स्थानिकांना, जे तरुण लोक आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना जी काही उद्योगधंद्यांमध्ये, नोकरीमध्ये संधी मिळाली पाहिजे. आपल्याकडे पाण्याचे प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे होते. सगळ्यात महत्त्वाचे आमच्या गटामध्ये आम्ही फलटण खुंटे रोड असेल किंवा आतले फडतरवाडी भागातले असतील, रस्त्यांची समस्या खूप मोठी होती आणि हे सर्व प्रश्न लोक मांडत होते जेव्हा आम्ही त्यांना भेटत होतो तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की ही कामं भविष्यात झाली पाहिजेत आणि मग त्या दृष्टीनं लोकांचं आम्ही म्हणणं ऐकून घेतलं.
खरं तर स्वर्गीय भाऊ गेल्यानंतर तुम्ही या निवडणुकीला पहिल्यांदा सामोरं गेला होता.
हो, बरोबर आहे. म्हणजे तसं भाऊ असताना सर्व गोष्टी भाऊ बघत होत्या. आम्ही त्यांचं फक्त समाजकारण पाहिलं, राजकारण पाहिलं आणि ते पाहत असताना एक चांगला विचार त्यांनी आम्हाला दिला आणि आम्ही ते बघत मोठे झालो असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि त्याच त्यांच्या विचारांनी किंवा त्या संस्कारांनी पुढं जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्यानुसार आम्ही आता जनतेसाठी, लोकांसाठी काम करण्यासाठी प्रयत्न करतोय.
आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यामध्ये नगरपालिका असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर कारखान्याची निवडणूक असेल. प्रतिभाताई शिंदे किंवा चेतनभाऊ शिंदे या ठिकाणी काही निवडणूक लढवणार?
आपण याच्यावरती निश्चितपणे प्रयत्न करणार. आपण आपले जिथं पण गरज वाटेल तिथं आपण आपल्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जेणेकरून त्याच्यासाठी त्याच भागातील लोकांना त्याचा उपयोग होईल याच्यासाठी यात भाग घेणं गरजेचं आहे.
तुमचे कार्यकर्ते असतील किंवा मतदार असतील त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
कार्यकर्त्यांना आणि मतदारांना सगळ्यात आधी मी सगळ्यांचे पहिल्यांदा मनापासून आभार मानते की त्यांनी सर्वांनी एकजूट होऊन एका विचारानं आपल्याला आमदार निवडून आणायचा होता आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. आणि इथून पुढेही एकत्र चांगल्या विचाराने काम करायचं आहे, लोककल्याणाचं काम करायचं आहे, महिलांना चांगली संधी मिळाली पाहिजे, त्यांचं सबलीकरण झालं पाहिजे. या सगळ्या दृष्टिकोनातून मुलं असतील, विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, त्यांच्या समस्या असतील, जे काही त्यांच्या उत्पन्नांना भाव मिळाला पाहिजे, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून सर्व समावेशक अशी भूमिका घेऊन कार्यकर्त्यांना सुद्धा मी आवाहन करेल आणि मतदारांना देखील मी सांगेन की सर्वांसाठी काम करण्याचा आमचा मानस राहील.
खरं तर सर्व कार्यकर्त्यांसाठी काम करण्याचा आगामी काळात मानस असेल असं या ठिकाणी प्रतिभाताई शिंदे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.